मित्रांनो नमस्कार, मी UMESH BANKAR आपलं स्वागत करतोय. तुम्हाला माहिती असेल की मागेच नुकतंच पाच मे रोजी आपल्याकडे एक नीटची परीक्षा पार पडली, जे वैद्यकीय प्रवेशासाठी जी परीक्षा घेतली जाते, National Eligibility cum Entrance Test असं जिचं नाव आहे. ती झाली पाच मेला आणि लगेच काही दिवसानं असं सांग लक्षात आलं की सदुसष्ट मुले होते की ज्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले आणि संपूर्ण परीक्षा एक वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडली. ती होत नाही तर नुकतंच अठरा जूनला आपल्याकडे नेटची परीक्षा पार पडली, you ji C net जिला आपण म्हणतो, नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट. आता ही अठरा जूनला पार पडली आणि एकोणवीस जूनलाच सायंकाळपर्यंत एक परिपत्रक आलं आणि नेटची परीक्षा रद्द झाली असं ऐकायला मिळालं. आता बघा, एका बाजूला नीटच्या परीक्षेमध्ये झोल झाला, दुसऱ्या बाजूला नेटची परीक्षा पूर्णपणे रद्द झाली. आणि मग आपल्यासमोर प्रश्न निर्माण होतो की ही परीक्षा पद्धती नीट नेटकी का होत नाही? आता ह्या दोघांमधील एक साम्य असं की ह्या दोन्ही परीक्षा ज्या इन्स्टिट्यूशननं घेतलेल्या आहेत ती आहे N T A, National Testing Agency. म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये एन टी एनं नीटची परीक्षा घेतली, त्याच्यामध्ये ऑलरेडी झोल झाला आणि एवढं झोल होऊन सुद्धा पुन्हा त्याच एजन्सीकडे नेटचा सुद्धा पेपर, नेटची सुद्धा पे परीक्षा घ्यायला पुन्हा तिलाच देणे, म्हणजे झोलामध्ये झोल करण्याचा हा एक प्रकार आपल्यासमोर उघडकीस आला. आता नेटच्या परीक्षेमध्ये काय झालं काय नाही अजूनही तपास सुरू आहे. नेट नीटच्या परीक्षेमध्ये सुद्धा जो मुद्दा आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये आहे, त्याचा आता काय होतं काय नाही माहिती नाही. परंतु विद्यार्थ्यांची जी मागणी होती की नीटची परीक्षा जी री एक्झाम घेण्यात यावी, तिला आता मान्यता मिळालेली आहे. प्रश्न हा नाही की मान्यता मिळाली किंवा मान्यता मिळाली नाही, प्रश्न हा आहे की एक्झाम वारंवार एवढी काळजी घेऊन सुद्धा, ते एवढी टेक्नॉलॉजी आपल्याकडे हाय जाऊन सुद्धा वारंवार परीक्षा रद्द का कराव्या लागत आहेत? आणि ज्या वारंवार परीक्षा रद्द केल्या जातात याचा भुर्दंड शेवटी कोणाला बसतो, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कोणाला बसतो? सरकारला बसतो? मुळातच नाही. सरकारला कसं बसणार आहे? जी नीट एक्झाम झाली आपल्याकडे, ती नीट एक्झाम जवळपास तेरा लाख विद्यार्थ्यांनी दिली. आता या तेरा लाख विद्यार्थ्यांचा जर आपण विचार केलो तर रेव्हेन्यू सरकारला किती जमा झाला असेल चालांच्या स्वरूपामध्ये? नेटची परीक्षा, यू जी सी नेटची परीक्षा जवळपास नऊ लाख विद्यार्थ्यांनी दिली. एका विद्यार्थ्याला सहाशे रुपये, नऊशे रुपये, बाराशे रुपये ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी. मग हे चालान स्वरूपामध्ये सरकारला जे जमा होणारे रक्कम होती ही किती मोठ्या ही किती मोठी आहे.
मग ह्याचा जो भुर्दंड बसतो हा सामान्य विद्यार्थ्याला बसतो. म्हणजे वर्षभर अभ्यास करायचं आणि परीक्षा रद्द झाल्यामुळे पुन्हा तो मनस्ताप वर्षभर डोक्यावर घेऊन फिरायचं. मग या मनस्तापामध्ये विद्यार्थ्यांनी किती दिवस जगायचं? मग याच्यासाठी आपल्याकडे काही सुख सुविधा आहेत का? शासनानं काही दखलंदाजी केली आहे का? आणि ह्या महाराष्ट्रातीलच प्रकार नाही आहे. याआधी बिहारमध्ये सुद्धा चक्क बिहार शासनाची आणि पोलीस भरती अशा दोन परीक्षा त्यांना नव्यानं घ्याव्या लागल्या. राजस्थानमध्ये सुद्धा हा प्रकार उघडकीस आला, मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आला आणि महाराष्ट्रात शिक्षक भरतीच्या संदर्भात सुद्धा काही रॅकेट अस्तित्वात आले, सापडल्याचं आपल्याला जाणवतं. मग हा सगळ्या एक्झाममध्ये वारंवार वारंवार झोल का होत आहे? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींकडे शासन एवढं गांभीर्याने का लक्ष देत नाही? म्हणजे शासनामध्ये जे लोक आहेत हे लोक कोण आहेत? आपल्यासारखे सामान्य लोक आहेत का? नाही. म्हणजे बघा, हे लोक काय करतात, स्वतःच्या पोराला एकतर राजकारणात आणतात, त्याला एक्झाम द्यायला लावत नाही, एक्झाम आपण देतो, सर्वसाधारण लोक देतो. आणि मग ह्या सगळ्या चक्रव्यूहामध्ये जे फसतात ते माझ्या तुमच्यासारखे अगदी सामान्यांचे पोरं फसतात. मग मित्रांनो, आपण आवाज उठवायला पाहिजे. मला असं वाटलं की माझ्याकडे एक यूट्यूबचं चॅनल आहे, यूट्यूबचा माध्यम आहे की ज्या माध्यमाद्वारे मी चार लोकांपर्यंत माझा आवाज पोहोचवू शकतो. पण जर का तुम्हाला शक्य होत असेल सरकारच्या विरोधात, या परीक्षा पद्धतीच्या विरोधात, या काही मोजक्या ज्या एजन्सी आहेत ज्यांच्यामुळे आपलं फार नुकसान होत आहे, या एजन्सीच्या विरोधात, सिस्टमच्या विरोधात जर तुम्हाला बोलायचं असेल तर मग तुमच्याकडे जे माध्यम उपलब्ध असेल, मग तुमच्याकडे इंस्टाग्राम असू शकतो, व्हॉट्सअप असू शकतो, फेसबुक किंवा ट्विटर असू शकतो, अशा कुठल्याही माध्यमाद्वारे तुम्ही तुमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि विसरू नका, आपल्याला राज्यघटनेनं कलम एकोणीसमध्ये बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. ह्या बोलण्याच्या स्वातंत्र्याला घेऊन आपण व्यक्त झालो पाहिजे, बोललं पाहिजे. ज्या पद्धतीनं होईल त्या पद्धतीनं स्वतःचा आवाज दुसऱ्यांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर असेच नवीन नवीन मुद्दे घेऊन तुमच्यासमोर येऊयात. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जवळच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि शक्य झालं तर अन्यायाच्या विरोधात आवाज द्यायला कसंही मागे पुढे पाहू नका. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.